हा विचार इतका पुरातन आणि इतका पवित्र आणि त्याचा डीएनए जो आहे हा सर्व धर्म समभावाच्या अनुषंगानं सर्व धर्मांना आदर व्यक्त करत असताना सगळ्यांनी सोबत चला हा एक विचार आहे. तो विचार देखील हा मनुवाद्यांच्या विरोधातला विचार होता. गाडगे महाराज, तुकडोजी महाराजांचा विचार हा तोच होता, महात्मा गांधींचा विचार तोच होता आणि अर्थात काँग्रेस पक्षाचा विचार हा तोच आहे. आणि ज्या विचारामध्ये आज आपण सर्वजण आलात हा विचार इतका पुरातन आणि इतका पवित्र आणि त्याचा डीएनए जो आहे हा सर्व धर्म समभावाच्या अनुषंगानं सर्व धर्मांना आदर व्यक्त करत असताना सगळ्यांनी सोबत चला हा एक विचार आहे. आणि हा विचार कोणाच्या कोणत्या विचाराच्या विरोधात आहे? हा विचार भारतीय जनता पक्षाच्या विचारात आहे. कारण स्पृश अस्पृश्यता मानणारा भाजप आहे, स्त्री पुरुष समानता नाकारणारा भाजप आहे आणि भारतीय जनता पक्ष हा कोणता पक्ष आहे तर महात्मा गांधींचा खून झाल्यावर साखर वाटणारा जो पक्ष होता तो पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. आणि गांधींनी जो विचार जोपासला हा सर्व हा जोपासलेला विचार हा काँग्रेसचा विचार आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे. आणि आज या विचारामध्ये मनोरमा ताई आपला आज या विचारांमध्येच प्रवेश झालाय. रामदास पाटील हे आपलाही आज याच विचाराच्या अनुषंगाने प्रवेश झालाय. बालाजी अण्णा, अविनाश आपलाही याच ठिकाणी झालाय. आणि काजी साहेब तुम्ही म्हणाले की दर्द की दवा क्या है, तो दर्द की जो दवा है तो भारतीय राष्ट्रीय कांग्रेस जो है वही दर्द की दवा है. और ये बीमारी जो है हर किसी को पागल करने की, दीवाना अनजाना बनाने की, ये भारतीय जनता पार्टी के भीतर छुपी हुई है. और महाराष्ट्र में तो बड़े मियां तो बड़े मियां, छोटे मियां सुभान अल्लाह. खासदार साहेब, आज या कार्यक्रमाचं प्रक्षेपणाची एक क्लिप दिल्लीला तुम्ही गेले रवींद्रजी, तर एकदा अमित शहा जवळ आजच्या कार्यक्रमाचे फोटो तेवढे कृपा करून पाठवून द्या. कारण काय तर काल बिल्डरच्या लाटलेल्या, शासनाच्या लाटलेल्या जमिनीचा देवेंद्र फडणवीसांनी भ्रष्टाचाराच्या माध्यमातून एक भूखंड मिळवला आणि त्या भूखंडावर 50,000 स्क्वेअर फीट भारतीय जनता पक्षाचं ऑफिसच्या कुदळ मारल्या गेली, भूमिपूजन झालं. त्या कार्यक्रमामध्ये अमित शहा म्हणतात की पुढच्या पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने स्वबळावर निवडणूक लढावी आणि काँग्रेस पक्ष हा भिंगातून दुर्बिणीतून दिसणार नाही याची काळजी घ्यावी. आणि येणारा काळ हा भारतीय जनता पक्षाचा आहे. काँग्रेसमध्ये कोणी राहणार नाही, काँग्रेसमध्ये कोणी जाणार नाही, काँग्रेसमध्ये कोणी निवडून येणार नाही. काल अमित शहा बोलले. अमित शहा, तुमच्या पोलिसांना सांगा, त्यांचे तुमच्या त्यांना अहवाल घ्या, तुमचं सीआयडी पाठवा, तुमचं आयबी पाठवा. आणि देगलूरला काल तुम्ही बोलल्यावर देगलूरचा कार्यक्रम कसा झाला हे बघा. आणि या कार्यक्रमाची जी नांदी आहे, ते आव्हान जे आहे ते कृपा करून रवींद्रजी आपण तिथे पोहोचवा की येणाऱ्या काळात भारतीय जनता पक्षाच्या लोकांना, नेत्यांना आणि मंत्र्यांना इथले नागरिक, इथली जनता पळता पळता भुई थोडी केल्याशिवाय राहणार नाही. काल आमच्या तहसीलदाराची गाडी ही संतापलेल्या शेतकऱ्यांनी कुठेतरी तोडायचं काम केलं. कायदेशीर दृष्टिकोनातून चुकीचं आहे, हिंसेचं आम्ही समर्थन करणार नाही. पण गड्या हो, आता त्या तहसीलदाराला, या पोलीस दादाला कशाला पकडता? आता भाजपचा मंत्री आल्यानंतर त्याचा जसा काही सत्कार करायचा आहे तो सत्कार या देशातले नागरिक केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे काल जे अमित शहानी वक्तव्य केलं त्या वक्तव्याचं आज उत्तर नांदेड मधल्या देगलूर तालुक्यातल्या नागरिकांनी दिलं. करिता काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्यानं मी आपलं या ठिकाणी सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. प्रचाराच्या दरम्यान तर काही इथे मला येता येणार बहुतेक नाही, कारण खासदार हे नांदेडचीच नाही रवींद्रजी, तर हे महाराष्ट्राची आमचं नवं नेतृत्व आहे. नांदेडची आन बान शान आहे आणि माझे निकटतम आहेतच आहे, तुमचेही निकटतम आहे. आणि त्यांनी महाराष्ट्रातल्या नगरपालिकेचं पहिलं तिकीट जे आहे हे माझ्या रवींद्र चव्हाण साहेबांनी आज जाहीर केलेलं आहे. सत्ता ही सर्वांच्या हातात असली पाहिजे विकेंद्रीकरणाची. अजून कोणतंच तिकीट पक्क नाही, मात्र देगलूरचं तिकीट त्यांनी या ठिकाणी जे जाहीर केलं आहे त्या सत्काराच्या कार्यक्रमाला मात्र जरूर मला बोलवायला विसरू नका. मात्र नुसता सत्कार आम्ही नगराध्यक्षाचा करणार नाही, पंचायत समितीचाही सभापती पाटील साहेब हा काँग्रेस पक्षाचा झाला पाहिजे. इथले जिल्हा परिषद सदस्य, इथले पंचायत समिती सदस्य काँग्रेस पक्षाचे झाले पाहिजे. आणि त्यावेळेस मी जरूर या ठिकाणी मेळाव्याला आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपण नुसते पक्षात आले नाही, जे सकाळच्या सूर्याला नमस्कार करणारा आजचा काळ आहे, सूर्योदय यांचा होतो तिकडे नमस्कार करणारी जीव उजळणी करणारा आजचा हा एकंदरीत काळ आहे. या काळाला आपण जबाबदार नाही. तर भारतीय जनता पक्ष जो विचार आहे तो बुरसुटलेला विचार आहे. त्यांनी आता आपला स्वाभिमान विकत घेण्याचं ठरवलेलं आहे. खूप खूप आणि खूप भ्रष्टाचार त्यांचा चाललाय. या ठिकाणी हात जोडून आदरणीय माजी खासदार वसंतरावजींचा फोटो आहे, लोकनेता लिहिलंय. त्यांचा बाबळी बॅरेजचा संकल्प कुठे, त्यामागचं स्वप्न कुठे? आणि आदर्शातला घोटाळा लपवण्याकरता चक्की पिसिंग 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 या शिक्षेपासून कुठेतरी वाचलं पाहिजे म्हणून पळून जाणारे आमचे दिवंगत नेते कुठे? आणि ते तिकडे का गेले? कारण त्यांचं काळं बेरं हे लपवण्याकरता ते भारतीय जनता पक्षात गेले. भारतीय जनता पक्ष हा भ्रष्टाचाराला पाठिंबा देणारा, भ्रष्टाचाराला जवळ करणारा आहे. आणि भ्रष्टाचार का करतो भारतीय जनता पक्ष? कारण त्यांचा लोकशाहीवर विश्वास नाही. वोट चोर गद्दी छोड हा जो राहुल गांधींना नारा दिलाय, त्या नारा मागे देखील फार मोठा भ्रष्टाचार आहे. आणि भारतीय जनता पक्षाचा लोकशाहीवर विश्वास नाही, भारतीय जनता पक्षाचा विचारांवर विश्वास नाही, म्हणून भारतीय जनता पक्ष एक खेळ खेळतोय, पैसा फेक तमाशा देख. आणि यामध्ये तुम्हाला, मला, आपल्याला सगळ्यांना, भारताच्या नागरिकांना, मतदारांना ते म्हणतात बुलबुल, आणि निवडणुका आल्यानंतर पैशाची तुंबडी उघडतात, पैसे फेकतात आणि म्हणतात नाच मेरी बुलबुल की. अरे छी थू तुमच्यावर. या मतदारांना विकत घेण्याचा, भारताच्या नागरिकांना विकत घेण्याचा तुम्ही विचार करता. तुम्ही विचाराची लढाई विचारावर लढत नाही, विकासाच्या बाधा तुम्ही करता. चला आम्ही विकासाची काय केलं हे तुम्हाला दाखवून देतो. ज्या देशामध्ये सुई बनत नव्हती त्या ठिकाणी अंतराळामध्ये वीर पाठवण्याचं काम काँग्रेसने केलं. आणि थापाड्यांनो, खोटारड्यांनो, फेकू, तुम्ही आम्हाला विकासाच्या गप्पा सांगता. तुम्ही पैसा तुम्ही भरताय तुंबडीमध्ये. मी तुम्हाला विदर्भातल्या अमरावती विभागातली गोष्ट सांगतो, नांदेडचा वेगळा काही गोष्ट असणार नाही. आता इंदिरा आवासचं घरकुलचं नाव बदललं आणि पंतप्रधान आवास योजना केलं. त्या पंतप्रधान आवास योजनेचा दिवाळीपूर्वीचा जो हप्ता आहे तो भरण्याकरता बीडीओंनी, आपापल्या बीडीओंनी बिल पुटअप केलं आणि शेतकऱ्याच्या खात्यात चेक पुटअप केले. शेतकऱ्याच्या खात्यामध्ये चेक पुटअप केला, चेक ही त्यांचे बाउन्स झाले. सरकारचे चेक बाउन्स व्हायला लागले. लाडक्या बहिणी बसल्या आहेत, पैसे मिळाले का? हो का नाही? मिळाले का पैसे लाडक्या बहिणीचेही द्यायला? 1,500 देतो सांगितलं, काही असू नको माय खुदखुद, जाऊ दे, ते झालं ते झालं. पण 1,500चे 2,100 करतो म्हटले, केले का? केले नाही. ते करायला पैसे नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी करू म्हटलं, भावांनो झाले का? शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. आता याला दलिंदर म्हणू का बिलंदर म्हणू, भाषेचा स्तर हा पाडणं काही योग्य नाही. मात्र हे सरकार जे आहे, या सरकारला आता कुठेतरी घरघर लागलेली आहे. मात्र ती लागलेली असताना त्याची पावती आज गावोगावी मिळत आहे. काल मी गडचिरोली जिल्ह्यात गेलो आणि असा जो मोठा कार्यक्रम आहे तसा काल मोठा कार्यक्रम झाला. त्या गावातला सावकाराने काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला आणि भामरागड घेतला एका फकीराने काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला. आता उगवत्या सूर्याला नमस्कार न करता सर्व लोक काँग्रेसमध्ये जे येत आहे, तुमच्या दुरुष्टपणाला आणि धृष्टपणाला मी या ठिकाणी सविनय आपलं स्वागत करतो, काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो. आणि ही जी लढाई आहे ही सत्तेची लढाई नाही. सत्ते शेवटी एवढंच सांगतो की ही सत्तेची लढाई नाही, ही लढाई विचारांची आहे. आणि या लढाईमध्ये जर आपण हरलो तर येणाऱ्या 7 पिढ्या आपल्याला माफ केल्याशिवाय राहणार नाही. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा, हा अहिल्याबाई होळकरांचा, गाडगे महाराजांचा, तुकडोजी महाराजांचा, बसवेश्वर स्वामींचा, हा अण्णाभाऊ साठेंचा, हा शिवाजी महाराजांचा, आपल्या सगळ्यांचा हा लढा आहे. आणि या लढाईमध्ये आपण जिंकलो पाहिजे. सत्ता ही खुर्चीवर बसण्यासाठी नाही, खुर्ची उभवण्यासाठी नाही. काँग्रेस पक्षालाही सत्ता पाहिजे, मात्र सत्तेतून रोटी कपडा और मकान सारखे निर्णय घेण्याकरता ही काँग्रेस पक्षाला सत्ता पाहिजे. आणि राहुल गांधींसारखा एक धान्या वाघ आज देशाचं नेतृत्व करत असताना 14 पगड जातींना सोबत घेऊन जाण्याच्या अनुषंगानं आज विचार करत असताना आज त्यांचे हात आपण मजबूत केले पाहिजे. आणि तो हात मजबूत करण्याकरता एक खासदार आपण तिथे पाठवले. मात्र येणाऱ्या काळात एक अकेला थक जाएगा, मिलके बोझ उठाना, साथी हाथ बढ़ाना, ज्योत से ज्योत लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. हा संकल्प आपण सर्वांनी घ्यावा ही विनंती या ठिकाणी करतो. मी काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून नांदेडमध्ये तिसऱ्यांदा आलो. पहिल्यांदा एक मोठा मोर्चा झाला. मागच्या वेळेस आदरणीय वसंतरावांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या प्रसंगाच्या निमित्तानं आलो आणि बोलत असताना मी एक तक्रार केली होती. तक्रार ही होती की मी नांदेड तालुक्याचा, नांदेड जिल्ह्याचा आणि देगलूर तालुक्याचा जावई आहे. आणि जावई असल्याच्या नात्यानं मी खासदार साहेब तुमच्याकडे आणि तुमच्या माध्यमातून सगळ्यांकडे तक्रार केली होती की अहो ही संतांची भूमी आहे, ही भूमी क्रांतीची भूमी आहे आणि या भूमीतले लोक किराणा माल घ्यायला जातात तर किराणा आपल्या जातीचा दुकानदार असेल त्याच्याच दुकानातून जाती तुम्ही किराणा घेता.
कापड घ्यायला जाता तर आपल्या जातीच्या माणसाच्या दुकानातून कापड घ्या, इथपर्यंत तुम्ही विचार घेऊन जाता. अरे तुम्ही कोण, तुम्ही कितचा विचार काय? तुम्ही महाराष्ट्रालाच नाही तर नामदेवा, संत नामदेवासारख्या माणसं एका संतांनी तिथे पंजाबमध्ये मार्गदर्शन करण्याचं काम केलं. अटकेपार झेंडे लावण्याच्या प्रक्रियेमध्ये आपण होता आणि आज एवढा जातीवाद मराठवाड्यात झालाय की जाती जाती, धर्मा धर्मात, माणसा माणसात भांडणं लागलेले आहेत. आणि मी अपेक्षा व्यक्त केली होती की येणाऱ्या काळात या ठिकाणी सद्भावना वृद्धिंगत होईल आणि सर्वांना आपण सामावून घेत असल्याच्या अनुषंगानं प्रयत्न करा. ही माझी तक्रार मी जावई या नात्यानं आपल्याला दिली, आपण ती रुजू करून घेतली आणि ती रुजू करून घेतल्यानंतर दुसऱ्याच कार्यक्रमात आज ती दुरुस्त केली. आणि आज तुमच्या माझ्या गोतावळ्यातले नाही तर आज पक्ष प्रवेशही कोणाचा होतोय. दरम्यानच्या काळात भिंगेंची माझे सहकारी या नात्यानं ते महाराष्ट्र प्रदेशमध्ये ओबीसीची संधी त्यांना मिळाली. आज निलावार, सुमटणकर, येलवेरवार, गाजी, गोटेकर, शिंदे, रेड्डी, जाधव अशी 14 पगड जातीची तुझी माणसं आपण तिथे जोडली. त्याबद्दल मी तुम्हाला मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद देतो. तक्रार करताना म्हटलं की जावायची तक्रार म्हणून काही अडू नका, मी काही जेवताना वडगण तुम्हाला मागणार नाही. सद्भावना वृद्धिंगत व्हावी ही अपेक्षा आपल्याकडे केली होती आणि ती आता पूर्ण होत आहे. कारण एक मेंढपाळ, शेवटी पुन्हा एक गोष्ट सांगतो, कारण हा कार्यक्रम तसा आहे. चार तज्ञ गेले आणि जगातल्या सगळ्या समस्या कशा सोडवल्या जातील, ग्लोबल वॉर्मिंग, एनर्जी वगैरे वगैरे समस्या कशा सोडवल्या जातील यासाठी जगाचा नकाशा घेऊन बसले. आणि जगाचा नकाशा घेऊन बसले असताना बाजूला एक मेंढपाळ हा त्याचे मेंढर, त्याचे ढोरं वळत होता, तो सगळी गंमत पाहत होता. हे चार लोक सकाळी उठायचे, रात्रीपर्यंत बसायचे, सकाळी उठायचे, रात्रीपर्यंत बसायचे. कधी वाद व्हायचे, कधी भांडणं व्हायचे, कधी गुलुगुलू बोलायचे. एक दिवस वाद झाले, भांडणं झाले आणि चार जणांनी नकाशा जो आहे तो फाडून तोडून फोडून फेकून दिला. ढोरकी माणूस जो आहे तो सगळी गंमत पाहत होता. थोड्या वेळाने ते शांत झाले आणि पुन्हा म्हणाले की नाही, आपण या सगळ्या जगाच्या समस्येचा विचार केला पाहिजे, आपण भांडणं मोडले पाहिजे आणि आपण काहीतरी शोध लावून, काहीतरी फॉर्म्युला शोधून आपण पुढे गेलो पाहिजे. म्हणून पुन्हा बसले. ते झेंडा जोडायचा प्रयत्न करा, तो झेंडा जोडण्या, नकाशा जोडण्याचा प्रयत्न करायला लागले. नकाशा जोडण्याचा प्रयत्न करण्यात 1, 2, 3 दिवस गेले, त्यांच्याकडून काही ते बजेट बसलं नाही. हा मेंढ्या वळणारा माणूस शेवटी त्यांच्याजवळ गेला आणि त्यांच्याजवळ गेल्यानंतर म्हणाला की मला एक संधी देता का? ते म्हणाले, अरे आम्ही एवढे मोठे मोठे शिकलेलो आहे, हातात भर आमच्या डिग्र्या आहेत, आमच्याकडून 4 दिवसापासून जमून नाही राहिलं, तू कसा काय जमवशील? त्यातला एक म्हणाला, अरे म्हणतोय तर एक संधी देऊन पहा.
तो म्हणाला की मी हे करतो, तोपर्यंत माझे ढोरं तुम्ही वळा. हातातली काठी त्याच्यातल्या एका शास्त्रज्ञाला दिली आणि तो झेंड्याचे सगळे तुकडे जमा केले आणि एका मागे एका मागे बघता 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 5 मिनिटात त्याने तो नकाशा जो आहे तो जोडून त्यांच्या पुढ्यात मारला. सगळे आश्चर्यचकित झाले. अरे म्हणे, आम्ही एवढा प्रयत्न करून आम्हाला जमलं नाही, तू 5 मिनिटात कसं जमवलं? तो हसला. आणि तो दृष्टांत आजच्या कार्यक्रमात आहे. आणि हा फॉर्म्युला आज देगलूर पॅटर्नच्या माध्यमातून आज तुम्ही काँग्रेसला देतात असं म्हटल्याशिवाय अतिशयोक्ती होणार नाही. तो फॉर्म्युला कोणता होता? तो तुमच्या तालुक्यात एकीकडे किनवट आहे. त्या किनवट नावाच्या, किनवट पॅटर्नच्या नावाने महाराष्ट्रामध्ये जाती जाती धर्माधर्माचा एक वेगळा पॅटर्न सुरू झाला होता. कोणाला वाटलं ती पहाट आहे, कोणाला वाटलं की न्याय भेटेल, मात्र त्यामध्ये आपण एकमेकाच्या बोकांडी बसलो, एकमेकाच्या जीवावर बसलो. हातात काही ना तुम्हाला मिळालं, ना आम्हाला मिळालं, ना कोणाला मिळालं. मिळालं तर त्या रेशीमबाग मधल्या 2% लोकांनाच ते सगळं मिळालं. तो एक पॅटर्न आहे. आणि दुसऱ्या टोकाला देगलूर आहे, जे सेक्युलरिझमसाठी, ओबीसीच्या बहुल असण्यासाठी, दलितांच्या बहुलत्वासाठी प्रसिद्ध आहे. या जिल्ह्यातून हा पॅटर्न मिळत आहे म्हणून याचं विशेष महत्व आहे. आणि तो पॅटर्न कोणता? त्या मेंढपाळांनी, त्या ढोरकी माणसाने काय केलं? तर त्यांनी सांगितलं की मी काहीच केलं नाही. जो नकाशा तुम्ही फाडून टाकला होता त्याच्या दुसऱ्या बाजूला माणसाची आकृती होती. मी हाताच्या ठिकाणी हात लावला, डोक्याच्या ठिकाणी डोट लावलं, पायाच्या ठिकाणी पाय लावला, मी उलट्या बाजूने माणूस जोडला, जगाचा नकाशा आपोआप जोडून गेला. आज देगलूर पॅटर्न मध्ये काय, नांदेड पॅटर्न मध्ये काय, तुम्ही माणसं जोडली आहेत. प्रवेश घेणारी जी माणसं आहे ती जोडण्याचं काम खासदार साहेब आणि आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि जिल्ह्याचे पदाधिकारी आणि तालुका अध्यक्ष, तुम्ही माणूस जोडण्याचं काम केलं. आता देश देखील आपण जोडल्याशिवाय राहणार नाही. हा प्रदेश अध्यक्ष नात्यानं या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. मी सरतेशेवटी एवढं सांगतो, मी संपूर्ण वेळ कार्यकर्ता म्हणून राहणार होतो. बाबा आमटे, ठाकूरदास बंग, प्रकाशभाई मोहाडीकर, नरेंद्र दाभोळकर, आचार्य हरिभाऊ वेरुळकर, शिवाजीराव भोसले अशा सगळ्या माणसांच्या सोबत राहत राहत असताना पूर्ण वेळ सामाजिक कार्यकर्ता राहायचा हा माझा निर्णय होता. लग्न करायचं नाही, नोकरी करायची नाही. अशा आईला आजार पण आलं कॅन्सरचं आणि माझ्यावर दबाव आला, लग्न कर. मी काही लग्नाला नवरदेव व्हायला तयार नव्हतो. दबाव खूप आला आणि दबावातून काहीतरी लग्नाचं नाटक करायचं. आता दबाव काहीतरी वेळ काढून द्यायचा. आणखी त्या जशी सुपारी अडकते तशी गत माझी झाली. वय वर्ष 24-25. आणि मग देगलूर तालुक्यातल्या हंगरग्याच्या जाधवांची जाधव हे जालन्याला पदवीधर झाले म्हणून नोकरी करत होते, त्यांच्या घरी गेलो. घरी गेलो, तुमच्या लेकी बाळी काही पाहिलं नाही. म्हटलं लग्नच करायचे नाही तर लोकांची लेखबाळ कशाला करायची? वापस गेलो, सांगितलं पोरगी नापसंत आहे. आई पहिले सकाळ दुपार संध्याकाळ रडायची, मात्र मी नाही म्हटल्यावर म्हणे तुझी काही भानगड आहे का? म्हटलं तो प्रश्नच नाही. आज खूपच खाजगी गोष्ट सांगायच्या विषयाला, पण सासूरवाडी होत जाऊ द्या. 3 टाइम रडणारी माय दिवसभर रडायला लागली, म्हणे नालायक पैदा केला. आलेले मित्रमंडळी नातेवाईक म्हणायला लागले काही येणे झालं, मायबापाला दुखू राहिलं. आणि त्याच्यात ज्या पोरीला बघितलं नव्हतं तिला हो म्हणून टाकलं. आणि MMM तुमच्याच तालुक्यातल्या मुलीशी माझा नाही नाही म्हणता म्हणता लग्न झालं, 2 पोरं झाले, पोरंही चांगले झाले, मात्र गड्यावर तिनं माझा संसार नेटका केला. म्हणून तुमच्या सगळ्या देगलूरकर वासीचे मी धन्यवाद माझ्या लग्नाच्या 30 वर्षानंतर या ठिकाणी मानतो. आणि राहिली सुईली जी मोठे मोठे हार घालायची जी हौस होती, चांगला मंडप लावायची जी हौस होती, चांगला बँड लावून डबल लावून इथपर्यंत आणायची जी हौस होती, ती हौस नव्हती, पण नसलेली हौस ही तुम्ही. कारण लग्न मी एकाच अटीवर केलं की हुंडा येणार नाही, लग्न रजिस्टर करील, 100 लोकांच्या वर पाहुणे आणणार नाही. आज तुमचे धन्यवादही आज दिले. मोठा मंडपही तुम्ही आता देगलूरमध्ये हा टाकला, असे हारही दिले, त्याचे फोटो जरा पाठवून द्या. म्हणजे वानप्रस्थाच्या दिशेनं आता प्रवास जो चालू आहे त्यासाठी लवकर ग्रीन सिग्नल कुठेतरी मिळेल. आणि त्या अर्थानं आज देगलूरमध्ये तुमच्या तालुक्याचा एक जावई या नात्यानं पक्षात प्रवेश नव्यानं केलेले आणि जुन्याने पक्षात असणाऱ्यांना आता प्रदेश अध्यक्ष तुमचा जावई आहे, जावयाशी जावयासारखं राहायचं, तो हुंडा न घेणार आहे याचंही भान ठेवायचं. आणि सर्व माझ्यासाठी एक सारखे आहेत. आणि जो शोषित असेल, पीडित असेल, जो राजकीय ज्याला काही मिळालं असेल त्या वर्गासोबत राहणारा वैचारिक हा तुमचा जावई आहे. म्हणजे तुमची सोयरीक जी आहे ही विचारांशी झालेली आहे. तो विचार संविधानाचा आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा आहे, तो गाडगे महाराज, तुकडोजी महाराज आणि महात्मा गांधींना अभिप्रेत असणारा ग्राम स्वराज घडवण्याचा आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा संरक्षक आणि संवर्धक विचार आहे. ही सोयरीक तुमची आपली 30 वर्षाच्या आधीच झाली, मात्र आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तिची पक्की खूणगाठ आपण सर्वजण बांधूया हे या निमित्तानं या ठिकाणी सांगतो. आणि आपल्या सर्वांचं या क्रांतिकारी विचाराच्या पक्षात स्वागत करतो. आणि फार मोठी जी मशाल आहे, फार मोठी जी जबाबदारी आहे ती तुमच्या सगळ्यांच्या खांद्यावर टाकतो. हम चाहते तो माहौल बदल सकते थे, गिरते गिरते कईयों को संवार सकते थे, मगर हम तो रुके रहे ठहरी हुई झील की तरह. दरिया बनते तो बहुत दूर निकल जाते. राहुल गांधींना साथ द्यायची आहे. मेरे कोशिशों को सहारो, मेरे हमराह चलो, मैंने एक शम्मा जलाई है तूफानों के खिलाफ. त्या राहुल गांधींना आपल्याला साथ द्यायची आहे आणि भारतीय जनता पक्षाला इशारा देऊन त्यांनाही थांबवायचं आहे. त्यांना मी सांगू इच्छितो की या एकतेच्या आणि या काँग्रेसच्या मशालीला, या वादळाला हात लावू नका. ये मचलती है, ये मचलती है तो तूफान मचल जाते हैं, ये उबलती है तो भूचाल उबल जाते हैं. इसे बुझाने की कोशिश मत करो मेरे भाइयों, इसके तेवर बदले तो इतिहास बदल जाते हैं. आणि या इतिहासाला बदलण्याची जबाबदारी मी या तालुक्याचे तरुण तुर्क खासदारांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांवर टाकतो. आणि परिवर्तनाची नांदी, मराठवाड्याच्या विकासाची आणि परिवर्तनाची आणि बदलाची नांदी नांदेडच्या भूमिकेतून ठरो ही अपेक्षा बाळगतो, थांबतो. धन्यवाद.